नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. मित्रांनो, ठाकरेंनी आपला बालेकिल्ला राखला आहे. त्या ठिकाणी ठाकरेंचा उमेदवाराचा मोठा दणदणीत या ठिकाणी विजय झालेला आहे. त्यामुळे ठाकरेंनी आपला बालेकिल्ला पुन्हा एकदा राखल्याचं या ठिकाणी समोर येत आहे. मित्रांनो, सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. बृहन्मुंबई महापालिका निवडणुकीच्या मतमोजणीत प्रभाग क्रमांक 203मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार श्रद्धा श्रीधर पेडणेकर यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. या विजयासह ठाकरे गटाने आपला बालेकिल्ला असलेला प्रभाग क्रमांक 203 हा कायम राखला आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या उमेदवार समिधा संदीप भालेकर यांचा तब्बल 16,541 मतांनी या ठिकाणी पराभव झाला आहे. दरम्यान निकाल स्पष्ट होताच ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण या ठिकाणी पाहायला मिळाले आहे. तर शिंदे गटासाठी हा निकाल मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.